आता आपण उपवासाची बटाट्याची भाजी पाहूयात. प्रथम गॅस पेटवूया. तेल घालू. तेल घाला अथवा तूप घाला, तुम्हाला जे मी हे शेंगदाणा तेल वापरते उपासाचं, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. तेल तापले, थोडेसे जिरे घालूया. आता हे साहित्य प्रथम बघूया बटाट्याच्या भाजीला. हे बघा, थोडंसं लाल तिखट घेतले मी, साखर, खोबरं, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि हे बटाटे तीन बटाटे साधारण मध्यम आकाराचे घेतलेत, उकडून घेतलेत. मिरच्या दोन चिरलेल्या आहेत आणि कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही हवी असल्यास घाला, नको असल्यास नाही घातली तरी चालेल. आता हे आपलं ता तेल तापलेलं आहे. आपण प्रथम कोथिंबीर घालूया, हे मिरच्या घालूया. आता बटाटे घालूया. बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाट्याच्या फोडी तुम्हाला जशा हव्या असतील तशा तुम्ही केल्या तरी चालेल, मोठ्या बारीक तुमच्या आवडीप्रमाणे. आता मीठ आणि साखर घालूया. चवीनुसार साखर, चवीनुसार मीठ.
थोडंसं कूट मिक्स होण्यासाठी एक चमचाभर साधारण कूट घालायचं. खोबरं, किंचित खोबरं आणि किंचित लाल तिखट, अगदी किंचित लाल तिखट घालायचं रंग येण्यापुरतं. असं चांगलं मिक्स करून एक वाफ येऊ द्यायची. आपली भाजी तयार. थोडंसं तिखट घालूया. जिरे कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार घाला, आवडत असल्यास. मी पुन्हा पुन्हा सांगते. आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, अशी आपली बटाट्याची भाजी तयार झाली. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालूया. कोथिंबीर धुवून बारीक चिरलेली आहे आणि थोडंसं खोबरं घालूया. अशी आपली बटाट्याची भाजी तयार. आणि हे उपासाचं थालीपीठ आणि चटणी. अशी ही सुंदर सुरेख एकादशीची डिश आपली तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला जरूर कळवा. प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे आणि त्यानुसार तुम्ही करून पहा आणि मग मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. धन्य धन्यवाद.